आपण लक्ष्मी बा, बोला धन्यवाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता धुमाकूळ चालला एकच फक्त बिबट्या हा भिबड जो आहे तो खरंतर सुरुवात झाली जुन्नर तालुक्यातून जुन्नर तालुक्यामध्ये आजच्या भीतीला दोन हजार बिबट्या आहेत आणि मला दुर्दैवाने सांगावं लागेल अध्यक्ष महोदय अतिशय गंभीर बाब आहे उत्तराचा विषय नाहीये त्यांना फक्त मांडायच आहे त्यांना अध्यक्षांनी परवानगी दिलेली होती चार नंबर लक्षवेधीवर ते मांडून बैठकीमध्येच त्याचं उत्तर मिळणार आहे परंतु त्यांना मांडायचं त्यांना परवानगी दिली आहे म्हणून त्यांना आपण बोलायची परवानगी दिली आहे बोला अध्यक्ष मोदय हा अतिशय संवेदनशील विषय मला आपल्याला एकच सूचित करायचं वाद आणि बिबट्यामध्ये काय फरक आहे वाघ जो आहे तो समोरून करत। हल्ला करतो आणि वाघ हा जंगलात असतो पण बिबट हा जन्माला येतो तो ऊसाच्या शेतीमध्ये आज जिथे आम्ही लोक राहतो जिथे शेतकरी राहतात ते अतिशय भयुक्त वातावरणामध्ये राहत आहेत आणि कुठल्याही वेळेला शेतीमध्ये काम करत असताना हा हल्ले करतोय साहेब तुम्हाला मी सांगतो दोन हजार चोवीस ते पंचवीस या वर्षी आता नऊ लोक आमची मेली लहान मुलं गेली शालेय मुलं गेली काय वृद्ध गेले काही महिला गेली गे नऊ लोकांना शासनाने पंचवीस पंचवीस लाख रुपये दिले अध्यक्ष मोदय आज दोन कोट रुपये त्यांना आले आम्हाला मान्य आहे पण जिवितांचा काय हा जो प्राणी आहे हा आहे तो मादर प्रजातीचा आहे अध्यक्ष मोदय आणि हा शेड्यूल एक मध्ये टाक याला वाघ केलंय आहे म्हणजे मांजराच्या जातीला तुम्ही वाघ केले साहेब हे कोणती पद्धत झाली फॉरेस्टच्या खात्याने आणि वन खात्याने याची दखल घ्यावी हा शेड्यूल वन मधला प्राणी जो आहे याला टू मध्ये टाकण्यात यावं याची नसबंदी करण्यात यावी आणि विशेष म्हणजे या बाबतीमध्ये आम्ही वारंवार मागणी केलेली आहे की तुम्ही आम्हाला पशुधन गेले अध्यक्ष रुपये शासन दिलेत एवढा खर्च कसा करताय उपाययोजना करण्यापेक्षा माणूस महत्वाचा आहे पशुधन महत्त्वाचा आहे आणि पैसा महत्वाचा नाही उपाययोजना अतिशय गंभीर व्हायला पाहिजे आणि सर्वात महत्वाची गोष्ट आहे आता तरी तो अतिशय जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आपत म्हणून घोषित केलाय जुन्नर आंबेगाव खेड सकाळची लाईट द्यायचा निर्णय केलाय घोषित करून लाईट सकाळची का देत नाही रात्रीच्या वेळेला तो आमचा जीव मुठीमध्ये घेऊन हा आमचा शेतकरी ज्या वेळेला पाणी भरायला शेतामध्ये जातो साहेब या बाबतीमध्ये अजिबात संवेदनशील आपण ठेवली नाही का माझी विनंती आहे हा विषय रेकॉर्डवर ठेवत असताना या बाबतीमध्ये गंभीर उपाययोजना करावी अशी हात जोडून शासनाला विनंती आहे धन्यवाद जय शिवरायजी आपण लक्ष्मी तुम्हाला अध्यक्ष महोदयाने परवानगी दिली होती बोला अध्यक्ष महोदय शॉर्ट मध्ये बोला धन्यवाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता धुमाकूळ चालला एकच फक्त बिबट्या हा बिबड जो आहे तो खरंतर सुरुवात झाली जुन्नर तालुक्यातून जुन्नर तालुक्यामध्ये आजच्या भीती दोन हजार बिबट्या आहेत आणि मला दुर्दैवाने सांगावं लागेल मोदय अतिशय गंभीर बाब आहे उत्तराचा विषय नाहीये त्यांना फक्त मांडायचंय त्यांना अध्यक्षांनी परवानगी दिलेली होती चार नंबर लक्षवेधीवर ते मांडून बैठकीमध्येच त्याचं उत्तर मिळणार आहे परंतु त्यांना मांडायचंय त्यांना परवानगी दिली आहे म्हणून त्यांना आपण परवानगी दिली अध्यक्ष मोदय हा अतिशय संवेदनशील विषय मला आपल्याला एकच सूचित करायचं वाघ आणि बिबटे मध्ये काय फरक आहे वाघ जो आहे तो समोरून हल्ला करतो आणि वाघ हा जंगलात असतो पण बिबट हा जन्मालाच येतोय तो ऊसाच्या शेतीमध्ये आज जिथे आम्ही लोक राहतो जिथे शेतकरी राहतात ते अतिशय भयुक्त वातावरणामध्ये वाता राहत आणि कुठल्याही वेळेला शेतीमध्ये काम करत असताना हा हल्ले करतोय साहेब तुम्हाला मी सांगतो हो। दोन हजार चोवीस ते पंचवीस या वर्षी आता नऊ लोक आमची मेले लहान मुलं गेले शालेय मुलं गेली काय वृद्ध गेले काय महिला गेली नऊ लोकांना शासनाने पंचवीस पंचवीस लाख रुपये दिले अध्यक्ष मोदय आज दोन कोटी रुपये त्यांना आले आम्हाला मान्य आहे पण जिवितांचा काय हा जो प्राणी आहे हा आहे तो मांजर प्रजातीचा आहे अध्यक्ष मोदय आणि आज शेड्यूल एक मध्ये टाक याला वाघ केलाय म्हणजे मांजराच्या जातीला तुम्ही वाघ केले साहेब ही कोणती पद्धत झाली फॉरेस्टच्या खात्याने आणि वन खात्याने याची दखल घ्यावी हा शेड्यूल वन मधला प्राणी जो आहे टू मध्ये टाकण्यात यावं त्याची नसबंदी करण्यात यावी आणि विशेष म्हणजे या बाबतीमध्ये आम्ही वारंवार मागणी केलेली आहे की पशुधनाला सुद्धा तुम्ही आम्हाला जेवढे पशुधन गेले तेवढे जखमी झाले अध्यक्ष महोदय सतरा कोटी रुपये शासन दिलेत एवढा खर्च कसा करताय उपाययोजना करण्यापेक्षा माणूस महत्वाचा आहे पशुधन महत्त्वाचा आहे आणि पैसा महत्वाचा नाही उपाययोजना अतिशय गंभीर व्हायला पाहिजे आणि सर्वात महत्वाची गोष्ट आहे आता तरी तो अतिशय जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी म्हणून घोषित केला आहे जुन्नर आंबेगाव मग शिरो चार तालुक्यांना ला। सकाळची लाईट थ्री फेज द्यायचा निर्णय केलाय साहेब जर तुम्ही घोषित करून सुद्धा थ्री फेज लाईट सकाळची का देत नाही रात्रीच्या वेळेला तो आमचा जीव मुठीमध्ये घेऊन हा आमचा शेतकरी वेळेला पाणी भरायला शेतामध्ये जातो साहेब या बाबतीमध्ये अजिबात संवेदनशील आपण ठेवली नाही विनंती आहे हा विषय रेकॉर्डवर ठेवत असताना या बाबतीमध्ये गंभीर उपाययोजना करावी अशी हात जोडून शासनाला विनंती आहे धन्यवाद जय शिवराय